नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये five year law C E T होणार आहे आणि त्या परीक्षेला फक्त चार महिने उरलेत. तर या येणाऱ्या चार महिन्यामध्ये आपण या परीक्षेची संपूर्ण तयारी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फाय इयर लॉ सी ई टीसाठी बुक्स कुठले वापरायचे, त्याचा आपण टाइम टेबल कसं बनवायचं, त्याच्यानंतर ट्रिक्स कुठल्या कुठल्या वापरायच्या जेणेकरून कमी वेळेमध्ये आपलं मॅक्सिमम अभ्यास होईल आणि आपल्याला मॅक्सिमम मार्क्स याच्यामध्ये मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण सिलेबस पाहिला की फाय इयर लॉ सी ई टीमध्ये कुठले कुठले क्वेश्चन्स किंवा कुठले कुठले सब्जेक्ट किती किती मार्क्सला असतात ते जर पाहिले तर याच्यामध्ये जनरल नॉलेज अँड करंट अफेअर्सला तीस मार्क्स आहेत, लीगल ॲप्टिट्यूड अँड लीगल रिझनिंगला चाळीस मार्क्स, लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंगला चाळीस मार्क, इंग्लिश जो सब्जेक्ट आहे त्याला तीस मार्क्स असतात आणि आणि शेवटी बेसिक मॅथमॅटिक्स त्याच्यामध्ये दहा मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये असतात. प्रत्येक क्वेश्चन हा एक मार्क्सचा असतो. टोटल क्वेश्चन्स जे असतात ते एकशे पन्नास मार्क्सचे असतात. टोटल टाइम जो दिला याच्यामध्ये एकशे वीस मिनिट दोन तास दिलेत. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही आहे. मोड ऑफ एक्झाम जो आहे तो ऑनलाईन आहे आणि इंग्लिश आणि मराठी हे दोन्ही मीडियम या एक्झामसाठी ॲप्लिकेबल आहे. तर तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही इंग्लिश किंवा मराठी मीडियम हे सिलेक्ट करू शकता. जर आपण डिटेल सिलेबस जर पाहिला त्याच्यामध्ये लीगल ॲप्टिट्यूड अँड लीगल रिझनिंगला चाळीस मार्क्स असतील. त्याच्यामध्ये Indian constitution, torts, contract, criminal law, legal terms and maxim, legal G K, practice and principle and fact based questions हे सगळे टॉपिक्स याच्यामध्ये येतात. तर याचा जो अभ्यास आहे तो सुरू करताना तुम्ही इंडियन कॉन्स्टिट्यूशनपासून सुरुवात करा. जर तुम्ही इंडियन कॉन्स्टिट्यूशनला सुरुवात केली तर याच्यातले ज्या टर्म्स आहेत त्यांची तुमची ओळख होईल व्यवस्थित आणि त्याच टर्म्स तुम्ही करंट अफेअर्समध्ये अप्लाय करू शकता. एकदा तुम्हाला या टर्म्सची समज आल्यानंतर तुम्हाला करंट अफेअर्स समजणं हे खूप सोपं जाणार आहे. तर करंट अफेअर करण्यासाठी काय करायचं, तर मार्केटमध्ये जायचं आणि कुठलाही एखादं चालू घडामोडीचं चालू वर्षीचं बुक घ्यायचं. जुनं पुस्तक घेऊ नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. चालू घडामोडीचं एक पुस्तक घ्या आणि त्याच्यामधून तुम्ही करंट अफेअर्स करा. इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि इतर जे टॉपिक आहेत लीगल ॲप्टिट्यूडमध्ये ते तुम्ही कुठल्याही बुकमधून करू शकता. मार्केटमध्ये खूप सारे बुक अवेलेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी खूप सारे बुक पाहिलेत ऑलरेडी, त्याच्यामध्ये थिअरी दिली आहे, एम सी क्यू दिली आहे, पण एक्स एम सी क्यूचं जे एक्सप्लेनेशन आहे ते कुठल्याही बुकमध्ये नाही आहे. तर मला असं वाटतंय की जर आपल्याला एम सी क्यूचं एक्सप्लेनेशन जर मिळत असेल कुठून कुठल्या सोर्सकडनं तर काय होईल, आपल्याला त्या एक्सप्लेनेशनचा फायदा होईल. त्या एक्सप्लेनेशनमध्ये बऱ्याचशा अशा टर्म्स असतात की ज्या ज्याचा संबंध हा परीक्षेच्या इतर टॉपिकमध्ये असतो. जर आपल्याला एम सी क्यूचं जर एक्सप्लेनेशन कळालं तर आपला फायदा याच्यामध्ये होणार आहे, कमी वेळेमध्ये आपला जास्त टर्म कव्हर होणार आहेत. तर कुठलीही सी ई टी क्रॅक करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते. आपल्याला maximum M C Q solve करणं खूप महत्त्वाचं आहे. शिवाय कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला सगळा सिलेबस एका ठिकाणी अवेलेबल पाहिजे आणि जेणेकरून आपला वेळ वाया जात नाही आणि आपल्याला एक्झाममध्ये याचा खूप जास्त फायदा होतो, अभ्यास करताना याचा खूप जास्त फायदा होतो, कारण वेळ खूप कमी आहे. कमी वेळेमध्ये आपल्याला खूप जास्त काम करायचं आहे, खूप जास्त अभ्यास करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ग्लोबल ऑनलाईनमध्ये आम्ही सी ई टीची बॅच सुरू करतो. याच्यामध्ये ही लाईव्ह बॅच असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत. हे सगळे लाईव्ह असणार आहेत लेक्चर. त्याच्यानंतर डेली लाईव्ह क्लास असणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स तुम्हाला इथे भेटतील. पन्नासपेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे ज्याचा उपयोग करून तुम्ही एक्झामची प्रॅक्टिस करू शकता. नंतर दोन हजारपेक्षा अधिक संपूर्ण अभ्यासक्रमावरचे एम सी क्यू आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तर फाईव्ह इयरची जी बॅच आहे ती अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आम्ही सुरू करतोय. हा कोर्स जो आहे तो जॉईन करण्यासाठी तुम्ही एकतर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा मग ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून पण हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा जो टॉपिक आहे तो general knowledge and current affairs आहे, जो तीस मार्क्सचा आहे, ज्याच्यामध्ये history, geography, general science, economics and important days, सोबतच important first, international organisation, arts and literature, current affairs of past one year ह्या सगळे हे सगळे टॉपिक्स आहे. तर याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर history, geography, general science, economics हे जे आहे हे दहावीपर्यंत तुम्ही दहावीपर्यंतच्या बुक्समधून तुम्ही याचा अभ्यास करू शकता. बट दहावीपर्यंतचा जो सिलेबस आहे तो खूप सारे बुक्स आहेत, खूप सारा वॉस्ट सिलेबस आहे. आपल्याला फक्त टर्म्स पाहिजेत महत्त्वाच्या आणि जे काही एक्झामच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे तेवढाच डाटा आपल्याला पाहिजे. हा डाटा तुम्हाला ग्लोबल ऑनलाईनमध्ये नोट्समधून मिळणार आहे. तर सोबत आपण जर पुढं पाहिलं तर important days, important first, international organisation हे तुम्ही सिम्पली इंटरनेटवरती सर्च करूनही याची माहिती काढू शकता. Important days, important first, international organisation हे तुम्हाला ऑनलाईन टेबल मिळतात सगळे, तुम्ही त्याच्यातून याचा स्टडी करू शकता. Arts and literature and current affairs of past one year, current अफेअरमध्ये तुम्हाला बुकमधून करायचं आहे. पुढे आहे लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंग, हा चाळीस मार्क्सचा सब्जेक्ट आहे, खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये blood relation analogy, coding decoding, odd word, syllogism, puzzle test, series, direction sense test, conclusion, clock and calendar या टॉपिक्सवरती या सब्जेक्टमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. तर हे जे टॉपिक्स आहेत हे सगळे लॉजिकल टॉपिक्स आहेत, अनालिटिकल टॉपिक्स आहेत. तर या सब्जेक्टमध्ये एम सी क्यूची प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढे मॅक्सिमम तुम्ही एम सी क्यू सॉल्व्ह करणार तेवढा तुमचा या एक्झाममध्ये फायदा होणार आहे, तेवढं तुम्हाला हे सोपं वाटणार आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर हे खूप अवघड वाटतं, पण जर याची जर तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित केली तर हे खूप सोपं पण आहे. ह्या सगळ्या टॉपिक्ससाठी ट्रिक्स खूप महत्त्वाचे आहे. जर आपल्याला याच्या ट्रिक्स मिळाल्या, प्रत्येक टॉपिकमध्ये एक ट्रिक असते, जर ती ट्रिक मिळाली तर एक्झाम कुठलीही असो, प्रश्न कुठूनही येऊ द्या, नॅशनल लेवल असो, स्टेट लेवल असो, तर तुम्ही तो क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी इम्पॉर्टंट असतात ट्रिक्स. तर ह्या ज्या ट्रिक्स आहेत तुम्हाला ग्लोबल ऑनलाईनमध्ये आम्ही शंभर टक्के ट्रिक्स याच्यामध्ये सगळ्या टॉपिक्सवरती प्रोव्हाइड करतोय. त्या ट्रिक्स वापरून तुम्ही कुठलाही क्वेश्चन याच्यामध्ये सॉल्व्ह करू शकता. नंतर आहे इंग्लिश. तर इंग्लिश हे तीस मार्क्सचं आहे. याच्यामध्ये vocabulary, synonyms, antonyms, direct indirect speech, active and passive voice, प्रोफिशियन्सीमध्ये idioms, phrases, one word substitution, sentence improvement, rearrangement, fill in the blanks etcetera हे क्वेश्चन्स येतात. इंग्लिश युसेज एररमध्ये common errors, spotting errors, inappropriate usage of words and spelling mistakes etcetera हे इंग्लिशमध्ये येतात. सोबतच English comprehension with minimum two passages followed by five to ten question that test reading and reasoning abilities, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला दोन पॅसेजेस येतात, त्याच्यावरती क्वेश्चन्स सॉल्व्ह करायचे असतात. हे आपण दहावीपर्यंत केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर इंग्लिशचं जर आपण प्लॅनिंग पाहिलं तर इंग्लिशमध्ये वोकॅब्युलरी म्हणजे सिनोनिम्स, अँटोनिम्स हे महत्त्वाचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला आता चार महिने आपल्याकडे टाइम आहे, तर तुम्ही रोज दहा पंधरा सिनोनिम्स अँटोनिम्स करा, एक लिस्ट काढा. तर वोकॅब्युलरीमधून डेली दहा ते पंधरा वर्ड्स तुम्ही करत जा आणि हे रेग्युलर ठेवा. त्याच्यानंतर direct indirect speech, active and passive voice आणि उरलेला जो आहे सिलेबस तो तुम्ही आठवड्यातून एक दिवस इंग्लिशला द्या आणि त्या दिवशी हा सगळा सिलेबस करत जा. मॅथमॅटिक्समध्ये जर पाहिलं आपण profit and loss, speed and distance, time and work, algebra and Venn diagram. Weightage जरी कमी असलं तरी हा पार्ट महत्त्वाचा आहे. बरेचसे लोक बरेचसे लोक वेटेज कमी आहे म्हणून हा पार्ट करणार नाही, तर त्यांच्यापेक्षा जर वेगळं केलं तरच आपल्याला त्यांच्यापेक्षा अधिक मार्क मिळणार आहेत. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, बेसिक मॅथमॅटिक्स हे सगळ्यांनी करायचं आहे. दहावीपर्यंत मॅथ्स आहे याच्यामध्ये आणि खूप हा इझी टॉपिक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं चार महिन्यात आपण five year law C E T कशी क्रॅक करायची ती. त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे वेळ देणं, थोडेसे प्रयत्न करणं आणि सोबतच रेग्युलर प्रॅक्टिस ठेवणं, maximum M C Q solve करणं हे याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. तर अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून आम्ही फाय इयर लॉ सी ई टीची बॅच सुरू करत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स, लेक्चर्स, त्याच्यानंतर एम सी क्यू हे सगळं मिळणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी कॉन्टॅक्ट करा, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून तुम्ही तिथे पण हा कोर्स परचेस करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही डिटेल्स व्हिडिओ याच्यामध्ये पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. सोबतच ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे प्रश्न कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.